बाप्पांना एक छोटीशी एकवीस दुर्वांची जुडी का आवडत असेल? या दुर्वाचे धार्मिक महत्त्व काय आणि लहान अशी जुडी का? पुराणातील कथा काय सांगतात जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तन्वी सुनील, NewsUncutच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. गणपती बाप्पांच्या आराधनेत मोदक, फुल, हार, नैवेद्य, आरती यांना जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व दुर्वेच्या जुडीला आहे. कोणत्याही गणेश पूजेत दुर्वा अर्पण केल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. आपण नेहमी पाहतो की बाप्पांच्या शिरोभागी किंवा हातातली दुर्वांची छोटीशी जुडी अतिशय मनोहरी दिसते, पण हा केवळ सजावटीचा भाग नाही, यामागे शास्त्र, परंपरा, औषधी गुणधर्म आणि भक्तिभाव अशा अनेक गोष्टी दडलेल्या आहेत. तर पाहूया एकवीस दुर्वांची धार्मिक महत्त्व काय. हिंदू धर्म ग्रंथानुसार गणेशाला दुर्वाप्रिय म्हटले आहे. गणेश पूजेतही मंत्रांमध्येही दुर्वाप्रियाय असे उल्लेख येतात. पुराण कथानुसार एका राक्षसाचा पराभव करताना गणपती बाप्पाला घाम आला आणि त्यातून जमिनीवर पडलेल्या कणांपासून दुर्वेचे उत्पादन झाले. त्यामुळे दुर्वा या गणेशाशी निगडित आहे. दुर्वा गणपतीला शीतलता देतात, त्याचा स्वभाव संतुलित करतात आणि त्यांच्या आराधनेत पवित्रेचं प्रतीक मानलं जातं. तर मग लहान अशी जुडी का? आपण विचार करतो की एवढ्या मोठ्या पूजा, मोठ्या फुलांच्या आरासीत एक छोटीशी हिरवी durvanchi judi इतकी का प्रिय आहे? साधेपणा आणि शुद्धता. दुर्वा अतिशय साधी वनस्पती आहे, कुठेही सहज उगवते. बाप्पांना साध्या निरलस भक्तीचं प्रतीक मानलं जातं, म्हणूनच त्यांना मोठे हार नव्हे तर छोटीशी जुडी आवडते. विनम्रतेचा संदेश. दुर्वा फारशी उठावदार दिसत नाही तरी ती पूजेला आवश्यक आहे. दर्शवते की भक्तीमध्ये मोठेपणा, दिखावा नसावा, साधेपणा पुरेसा आहे. ऊर्जा आणि शांती. गणपती हा ऊर्जेचा अधिपती आहे, तर त्यांच्या उष्णतेला शमवण्यासाठी थंडावा देणारी छोटीशी दुर्वा पुरेशी असते. तर आता बघूया याचे आयुर्वेदिक आणि औषधी गुण काय आहेत. दुर्वेला आयुर्वेदात विशेष स्थान आहे. तिचा रस शीतल, रक्तशुद्धी करणारा आणि जखम बरी करणारा मानला जातो. बाप्पांना दुर्वा अर्पण करण्यामागे एक तात्विक कारण आहे. दुर्वा म्हणजे जीवनशक्तीचे प्रतीक. तिच्यातील शीतल गुणधर्म मानसिक शांतता देतात. पूजा करताना मन स्थिर ठेवण्यासाठी दुर्वा एक माध्यम ठरते. तर आता याचा प्रतिकात्मक अर्थ असा आहे की दुर्वा केवळ एक पान नाही, तर ती जीवनाचा संदेश देते. ती पाने असलेली दुर्वा सत्व, रज आणि तम या त्रिगुणाचं प्रतिनिधित्व करते. गणपतीला अर्पण करताना हे गुण संतुलित करण्याची प्रार्थना आपण करतो. छोटीशी जुडी म्हणजे अल्पात समाधान. मोठ्या गोष्टींची अपेक्षा न करता लहान अशा भक्तिभावेनेही देव प्रसन्न होतो, हा संदेश यात दडलेला आहे. तर मंडळी, पुराणातील कथा काय सांगतात? कथा सांगतात की गजासुराचा वध करताना गणपतीला प्रचंड उष्णता जाणवली. त्यावेळी सर्व देवतांनी त्यांना शांत करण्यासाठी विविध उपाय केले, पण केवळ दुर्वा अर्पण केल्यावर बाप्पांना त्रास निवळला. तेव्हापासून गणेशाला दुर्वाप्रिय मानल्या जाऊ लागल्या.
गणपती बाप्पा आपल्या दरवर्षी साधेपणा, निसर्गप्रेम आणि साधनाचा संदेश देतात. भव्य सजावट, महागड्या गोष्टींची गरज नाही, खरा भाव महत्वाचा. निसर्गाने दिलेल्या छोट्याशा हिरव्या दुर्वेतून भक्तीची श्रीमंती अनुभवता येते. आपण आपल्या आयुष्यात कितीही मोठं होऊ, पण लहान अशा गोष्टी आनंद शोधला पाहिजे. एक छोटीशी दुर्वाची जुडी बाप्पांना का आवडते यामागे अनेक कारण आहेत. धार्मिक परंपरा, औषधी गुण, पुराणकथा आणि जीवनमूल्य. दुर्वा आपल्याला साधेपणा, शुद्धता, शांती आणि समाधानाचा धडा शिकवते. म्हणूनच बाप्पा आपल्या हातात मोठ्या मोठ्या वस्तू न घेता केवळ एक छोटीशी दुर्वाची जुडी धरून आपल्याला सांगतात, भक्ती खरी असली तर अल्पातही पूर्णता सापडते. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.